नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्रा चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्रा तेराशे, जास्तीत जास्त सतराशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पाच क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्रा एक हजार पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी तेराशे, सरसंद्रा पंधराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्रा आठशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये. पुणे मोशी आवक आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्रा नऊशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार आठशे अठरा क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्रा अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.